नमस्कार. चला आज एक प्रवास करूया. हजारो वर्ष मागे जाऊया, एका अशा जगात जिथे एक आश्चर्यकारकपणे प्रगत समाज नांदत होता. आपण शोध घेणार आहोत सिंधू म्हणजेच हड़प्पा संस्कृतीच्या रहस्यमय शहरांचा.
एक प्रश्न विचारू का? विचार करा, आजच्यासारख्या सुविधा नसताना म्हणजे तब्बल 4500 वर्षांपूर्वी एखादं शहर आजच्या इतकं सुनियोजित असू शकेल का? हाच प्रश्न आपल्याला हड़प्पा संस्कृतीच्या नगर रचनेच्या अद्भुत दुनियेत घेऊन जाईल.
चला तर मग सुरू करूया आपला प्रवास. पहिला थांबा आहे हड़प्पा शहरांची अविश्वसनीय रचना आणि त्यांचं इंजिनिअरिंग कौशल्य.
ही शहरं म्हणजे काही साधीसुधी वस्ती नव्हती. नाही नाही, ही तर उत्कृष्ट नियोजनाची उत्तम उदाहरणं होती. एकदम सरळ रस्ते आणि तेही एकमेकांना बरोबर काटकोनात छेदणारे. असं वाटतं की जणू काही आजच्या कुठल्या तरी मॉडर्न सिटीचा प्लॅनच पाहतोय आपण. आणि एवढंच नाही तर प्रत्येक विभागाला स्वतःची तटबंदी होती. म्हणजे सुरक्षेची किती काळजी घेतली असेल बघा.
आता शहरातून थेट त्यांच्या घरातच जाऊया. घराची रचना कशी होती माहितीये? मध्यभागी एक छान मोकळा चौक आणि त्याच्या भोवती सगळ्या खोल्या. घरातच स्वतःची विहीर होती, बाथरूम होतं आणि हो, शौचालयसुद्धा. विचार करा, त्या काळात हे किती किती जास्त प्रगत होतं.
आणि त्यांची ड्रेनेज सिस्टम, अहो, आजच्या शहरांना सुद्धा लाजवेल अशी होती. घरातलं सांडपाणी मातीच्या पाईपमधून रस्त्याखालच्या मुख्य गटारात जायचं आणि ही सगळी गटारं विटांनी बांधलेली आणि वरून व्यवस्थित झाकलेली. म्हणजे सार्वजनिक आरोग्याची त्यांना किती प्रचंड काळजी होती हे यावरून अगदी स्पष्ट होतं.
आता मी तुम्हाला एका भव्य गोष्टीबद्दल सांगणार आहे. तिची लांबी तब्बल 12 मीटर होती. अंदाज लावा, काय असेल हे?
हे होतं मोहेंजोदडोमधलं महास्नानगृह. विचार करा, एक प्रचंड मोठी सार्वजनिक पाण्याची टाकी आणि तिचं बांधकाम इतकं पक्कं की पाणी झिरपायला जागाच नाही. आतून सगळं पक्क्या विटांनी बांधलेलं, वेळोवेळी पाणी बदलण्याची सोयसुद्धा होती. हेच तर त्यांच्या इंजिनिअरिंगचं सर्वोत्तम उदाहरण आहे.
बरं, शहरांची रचना तर आपण पाहिली. आता वळूया त्या वस्तूंकडे ज्या आपल्याला त्या लोकांची खरी ओळख करून देतील, त्यांच्या श्रद्धांबद्दल सांगतील. हड़प्पा संस्कृती म्हटलं की डोळ्यासमोर येतात त्यांची मुद्रा किंवा सील्स. ह्या कशा होत्या? तर बहुतेक चौरसाकाराच्या आणि स्टिएटाईट नावाच्या एका खास दगडापासून बनवलेल्या आणि यांचा मुख्य उपयोग होता ठसे उमटवण्यासाठी.
पण इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या मुद्रांवर कोरलेलं काय होतं? तर बैल, म्हैस, हत्ती, वाघ असे सगळे खरेखुरे प्राणी. पण त्याचबरोबर एक शिंगी घोडा म्हणजे आपला युनिकॉर्न यासारखे काल्पनिक प्राणीसुद्धा होते. यावरूनच त्यांच्या कल्पनाशक्तीचा आवाका किती मोठा होता हे समजतं.
मुद्रानंतर आता नंबर लागतो त्यांच्या भांड्यांचा.
यांची एक खास ओळख होती, लाल रंगाची भांडी आणि त्यावर काळ्या रंगाने केलेली एकदम बारीक आणि सुंदर नक्षी. आणि ही नक्षी म्हणजे काही उगाच काढलेली नव्हती. त्यात माशांचे खवले, एकमेकांत गुंफलेली वर्तुळं, पिंपळाचं पान अशा आकृत्या होत्या. ही सगळी प्रतीकं त्यांचं निसर्गाशी असलेलं जवळचं नातं दाखवतात. पण एक खूप महत्वाची आणि थोडी भावनिक गोष्ट म्हणजे ही सुंदर भांडी फक्त रोजच्या वापरासाठी नव्हती. उत्खननात ती मृतदेहांसोबत पुरलेली सापडली आहेत, म्हणजे कदाचित त्यांचा मृत्यूनंतरच्या जीवनावर विश्वास असावा.
ठीक आहे, शहरं बघितली, वस्तू बघितल्या, आता थेट त्या लोकांच्या आयुष्यातच डोकावूया. कसं होतं त्यांचं रोजचं जीवन? काय खायचे, काय घालायचे?
त्यांच्या जीवनाचा मुख्य आधार होता शेती. गहू आणि सातू म्हणजे बार्ली हे त्यांची मुख्य पिकं. पण त्यासोबतच वटाणा, तीळ, मसूर आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापूस, हेही ते पिकवत होते. इतकंच काय, कालीबंगनमध्ये तर नांगरलेल्या शेताचा पुरावाच सापडलाय. आता कपड्यांबद्दल बोलूया. जे पुतळे आणि चित्र सापडली आहेत त्यावरून कळतं की स्त्री आणि पुरुष दोघेही गुडघ्यापर्यंत एक वस्त्र आणि खांद्यावर शाल किंवा उपरण घ्यायचे. आणि दागिने? अहो, दागिन्यांची आवड फक्त स्त्रियांनाच नाही तर पुरुषांनाही होती. अनेक पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टा हे सगळे अलंकार स्त्री पुरुष दोघेही वापरायचे. आणि हे दागिने सोने, तांबे, रत्ने अशा मौल्यवान वस्तूंपासून बनवलेले असत. पण स्त्रियांच्या बाबतीत एक खास गोष्ट होती. त्या अक्षरशः खांद्यापर्यंत हातभर बांगड्या घालत असत. विचार करा, किती सुंदर दिसत असेल ते. ही त्यांची एक वेगळीच स्टाईल होती. चला, आता या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात आपण त्यांच्या कलेचा एक असा नमुना पाहूया जो खरंच अवाक करणारा आहे.
हा बघा, खांद्यावर शाल घेतलेला एक पुतळा. याला हडप्पाकालीन कलेचा उत्कृष्ट नमुना मानला जातं. त्याचे चेहऱ्यावरचे भाव बघा, त्या शालीवरचं नक्षीकाम, किती बारीक सारीक गोष्टींवर लक्ष दिलंय, हेच तर त्यांच्या कौशल्याचं प्रतीक आहे. पण मग एक प्रश्न मनात येतोच, इतकी प्रगत, इतकी सुनियोजित संस्कृती अचानक नाहीशी कशी झाली? याचं नेमकं उत्तर आजही कोणाला माहीत नाही. आणि हेच गूढ, हेच रहस्य हडप्पा संस्कृतीला अजूनच